बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
गोव्यातून बेकायदा दारूची वाहतूक करणाऱ्या सुसाट क्रेटा कारनं बांदा पोलिसांच्या इन्सुली तपासणी नाका चुकवण्यासाठी डंपरला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करताना उभ्या असलेल्या ओमनी कारला धडक दिल्यानं अपघात झाला. त्यामुळे पोलिसांना चुकून गाडी नेताना आयताच पोलिसांच्या ताब्यात सापडला. दरम्यान या क्रेटामध्ये लाखोंची दारू असल्याचं दिसून आलं. बांदा पोलिसांनी ही गाडी पोलीस ठाण्यात आणत दारू जप्त केली. दरम्यान या गाडीत दोन लाख पाच हजार सातशे अठ्ठावीस रुपयांच्या गोवा बनावटीच्या दारूचे विविध कंपनीचे बॉक्स आढळून आलेत, ते पोलिसांनी जप्त केले. क्रेटा चालक खासकीलवाडा येथील ओंकार अनिल गावकर याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मुंबई गोवा महामार्गावरून पांढऱ्या रंगाची क्रेटा कार सुसाट जात असताना बांदा पोलिसांच्या चेकपोस्ट नजीक उभ्या असलेल्या ओमनी व्हॅनला जोरदार धडकली. त्यामुळे या ठिकाणी असलेल्या स्थानिकांनी अपघातस्थळी धाव घेतली. सुदैवानं ओमनी कारमध्ये कोणीही नव्हतं, तर क्रेटा कारचे एअरबॅग्स उघडल्यानं क्रेटा चालक सुखरूप बचावला. मात्र ओमनी कारचा चक्काचूर झालाय, तर क्रेटा कारच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालंय. या अपघाताची माहिती मिळताच बांदा पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जात गाडी आणि दारू जप्त केली. या प्रकरणातील क्रेटा चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. अधिक तपास बांदा पोलीस करतायत.
आज दुपारी पाऊस पडत असताना गोव्याच्या दिशेने मुंबईच्या दिशेला अं, चेकपोस्टच्या अलीकडे गाडी भरधाव वेगाने येत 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 होती. दरम्यान मध्ये ती चेकपोस्टला बघून कदाचित अं, गाडीवाला घाबरून त्यांनी अं, गाडी जास्त स्पीडने पळवायचा प्रयत्न केला असावा, म्हणून अपघात घडला असावा.
एकंदर या गाडीमध्ये संशयित आरोपी किती आहेत आणि काय सांग?
प्रथमदर्शी आता एक चालक अ, गाडीत आपल्याला अ, भेटलेला आहे. अधिक तपासानंतर पुढील योग्य ती कारवाई केली जाईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.